हे बघा, मी तुम्हाला बोलले नव्हते की आमच्या म्हणजे कल्याणीला जिथं दिलेलं आहे ना त्या साईडला म्हणजे 2-3 कॉलनी सोडून चौथ्या कॉलनीमध्ये हा हे मोठं भव्य भव्य मोठी मूर्ती बघा मारुतीची, जय हनुमानची. आता हे अलीकडं आहे गणपती. गणपतीचं दर्शन घेऊन मी पुढं मारुतीकडं जाते बघा. ती इथं म्हणजे खडी साखर आणली मी सगळ्यांसमोर ठेवायला, दुसरा काही प्रसाद आणला नाही, खडी साखर ठेवली आहे. आता हे बघा मोठी मूर्ती मी तुम्हाला दाखवते. उभा मारुती, जे उभा मारुतीच्या यानं समजतो इथं की सगळे म्हणतात उभा मारुती उभा मारुती, म्हणजे खूप मोठी मूर्ती आहे बघा तुम्ही. मी किती छोटी दिसतीये खाली आणि ती मूर्ती बघा किती मोठी आहे. हे बघा, तरी यशनी व्यवस्थित दाखवली नाही तुम्हाला. आणि ही छोटंसं मारुतीचंच आहे, छोटंसं खाली मंदिर आहे आणि वरती मोठी मूर्ती आहे. इथं पण मी खडी साखर ठेवते, पाया पडते. त्यांच्या पायाचं जे हे आहे शेंदूर, ते मी यशला लावते आणि मला पण लावते, कारण चांगलं असतं म्हणते त्यांच्या पायाचं शेंदूर लावणं.
जय हनुमान. पानावर बघ ना बाय कसं नाव टाकलेलं आहे. जय श्रीराम.
मस्त असं जागा आहे. हे बघा यश तुम्हाला व्यवस्थित दाखवत नाही, खूप म्हणजे खूप मोठी
गदा पाय ना केवढा आहे गदा.
हम्म.
मूर्ती आहे. तर मी दर मंगळवारी इथं पाया पडायला येते.
केवढा गदा आहे बाई.
जड असन तो.
हा.
आणि आजूबाजूला बी मस्त झाडं, गार्डन छान केलेलं आहे. ज्यांनी कोणी हे जे बांधलेलं आहे हे खूप मस्त केलेलं आहे एकदम, खूप म्हणजे खूप असं मन रमतं इथं.
चल ना.
सो आमच्या घराजवळचं मंदिर पण दाखवते, तोपर्यंत बाय.